त्याच्या आधी प्रधानमंत्र्यांसाठी नाव दिलं नव्हतं निवडणूक झाल्यावर ज्यांचा पक्ष स्थापन झाला आणि त्यानंतर मोलाजीबाई देसाई यांची निवड झाली मोलाजीबाई देसाईंचा चेहरा राखून सत्याहत्तरची निवडणूक आम्ही केली नव्हती आघाडी

त्याचं काय होणार मी का सर मी काय काँग्रेस पक्षात नाही आहे पण काँग्रेस पक्षाची बैठक आहे त्या बैठकीमध्ये आमचा अंदाज असा आहे की इंडियाची जी आम्ही सीम तयार आहे त्याला पोषक सोयीचं असे विचार त्या ठिकाणी मांडले जातील माझ्या प्रामुख्याच्या नावावर राजकारण करतात जसं जयंत पाटीलसुद्धा म्हणाले असतात सुद्धा म्हणतात भाजप जे आहे ती राज्यमंत्र्यांच्या नावावर राष्ट्रकरण करत आहे फार सारखं का व्यवसाय करतात जीव वगैरे वंचित बहुजन आघाडीची काल बैठक होती त्यांची महाराष्ट्राची त्यांनी महाविकास आघाडीकडे बारा जागा मागितल्या आणि पंधरा दिवसात महाविकास आघाडीने आम्हाला उत्तर द्यावं असं पण स्थानिक प्रदेशाध्यक्षांनी सांगितले मला चौक आहे आमच्या कंदाची भाजी आहे इंडिया आघाडी

ते तात्पुरतं मजेट मंजूर करावं लागेल ते मंजूर झाल्यानंतरच निवडणूक घ्यायला जी अर्थव्यवस्था उभी करावी लागेल ती तेव्हा होईल त्याच्यानंतर निवडणुका जाहीर होतील त्यामुळे आता घाईघाईनी हा काही निर्णय तो फरेल आम्ही आमच्या आमच्या दसून द्यायला करतो एक वाक्यता कशी करता येईल ती कुठं बदलेत असले तर त्यातून मार्ग कसा करता येईल या प्रक्रियेत तत्काळ मिळावा बावीस तारखेला राम मंदिराचं उद्घाटन होत आहे महाराष्ट्रातल्या अनेक नेत्यांना मंदिराच्या उद्घाटनाचं निमंत्रण आलेलं आहे तुम्हाला निमंत्रण आलेलं आहे का आले असेल तर तुम्ही जाणार असं मला काही निमंत्रण नाही मंदिरच्या ह्याच्यात फारसा जात नाही हे <coughs> सगळे देव पूजा असा या सगळ्यापासून मी जरा वाजवला असतो म्हणजे श्रद्धाची स्थानं आहेत एक दोन ठिकाणी तिथंच असतो पण त्याचं धायर किंवा जाहिरात कधी करत हवे असं की हे शिवसेने शिवसेने व्यक्तीच्या आधी तुम्ही प्रधानमंत्र्यांच्यासाठी नाव दिलं नव्हतं निवडणूक झाल्यावर ज्यांचा प्रश्न स्थापन झाला आणि त्यानंतर मोलाजीबाई देसाई यांची निवड झाली मोलाजीबाई देसाईंचा चेहरा राखून सत्यातरची निवडणूक आम्ही केली नव्हती सर इंडिया आघाडीचे पंतप्रधान पदाचे उमेदवार मल्लिकार्जुन खरगे आहेत त्यांना दोन जणांनी विरोध केलेला आहे ममता बॅनर्जी आणि नितीश कुमार तर अशा स्थितीत काय पाहतो तुम्ही इंडिया आघाडी त्यांना विरोध केला असेल तर मी ऐकलं नाही मी त्या मिटिंगला हजर होतो त्यांचं म्हणणं होतं की पंतप्रधान पदाचे उमेदवार आत्ताच जाहीर करण्याचं अजिबात नाही ती बातमी खरी नाही अशा काँग्रेस पक्षाची बैठक आहे आणि त्याचं काय होणार आहे मी का सांगत मी काय काँग्रेस पक्षात नाही आहे पण काँग्रेस पक्षाची बैठक आहे त्या बैठकीमध्ये आमचा अंदाज असा आहे की इंडियाची जी आम्ही टीम तयार करतो आहे त्याला पोषक सोयीचं असे विचार त्या ठिकाणी मांडले जाते भाजप राजमंदिराच्या नावावर राजकारण करत आहे असं जयंत पाटील सुद्धा म्हणाले आज सकाळी आणि अहमद गांधी सुद्धा भाजप जे आहे ते राज्याच्या नावावर राजकारण करत आहे व्यवसाय राजकारण वंचित बहुजन आघाडीची काल बैठक होती त्यांची महाराष्ट्राची त्यांनी महाविकास आघाडीकडे बारा जागा मागितल्या लोकसभा आणि पंधरा दिवसात महाविकास आघाडीने आम्हाला उत्तर द्यावं असं पण काल प्रदेश अध्यक्षांनी सांगितलं आमच्या कामावर त्याची माहिती आहे नाही लोक लोकसभेच्या सूत्राची आम्ही चर्चा केली तर ना तर याच्यानंतर करणार साधारणतः आमच्या डोक्यात असं आहे की फार आमचं एक सेशन घेईल याचं पंधरा दिवसात तीन वर्ष चार वर्ष मकाउंट घ्यावं लागेल तर बजेट काही मान्य खुर्चं झाले नाही ते तात्पुरतं बजेट मंजूर करावं लागेल ते मंजूर झाल्यानंतरच निवडणूक घ्यायला जे हाय गाईली हा काही निर्णय तो आम्ही आमच्या आमच्या दसून डायलॉग करतो एक वाक्यता कशी करता येईल ती कुठं वजलेच असले तर त्यातनं मार्ग कसा करता येईल या प्रक्रिये तत्काळ न्याव बावीस तारखेला राम मंदिराचं उद्घाटन होत आहे आले हे सगळे देवधर्म पूजा अशा हे सगळ्यापासून मी जरा वाजवलं असतो माझी श्रद्धाची स्थानं आहेत एक दोन ठिकाणी तिथंच असो पण त्याचं ध्यार किंवा द्यायचा कधी करत असतो हा असं की हे शिवसैन शिवसष्ट व्यक्तीच्या आधी